नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. तर ट्रायपॉड आणलेला होता हे, तर याच्यावरती व्हिडिओ मी टाकलेलाच आहे, तर ते जर तुम्ही नसेल पाहिला तर ते पाहून घ्या. पण सर्वप्रथम म्हणलं घरात कुठली तरी एक चांगली वस्तू आली आहे तर त्याची आपण पूजा करून घेऊया. म्हणून आणल्या आणल्या पहिले देवासमोर ठेवला आणि पूजा करून घेतली. छान मस्त स्वस्तिक काढलं कुंकवानी आणि त्याच्यावरती अक्षदा वगैरे वाहिल्या, देवाला नमस्कार वगैरे केला आणि पूजा पहिले करून घेतली. म्हटलं आता चांगल्या गोष्टीची सुरुवात करायची आणि घरात कुठली तरी नवीन वस्तू आली होती. ज्यावेळेस आपण नवीन वस्तू आणतो त्यावेळेस त्याची तर पूजा करतोच. त्या पद्धतीनं मी पूजा करून घेतली आणि मुलांना त्याचं खूपच कुतूहल होतं. मुलं खूप आवडीनं त्याला पाहत होते आणि नवीन वस्तू होती, पहिल्यांदा आणलेली होती, त्यामुळं आरुषचं चाललं होतं मला दाखवणं, हे इथं फोन लावायचा, हे असं करायचं, याची एवढी लेंथ आहे, हे ते सर्व चालू होतं. तर मी हे दाखवतेय लकी बांबू प्लांट. हे माझ्याकडचं लकी बांबू प्लांट आहे. तर मी हे का दाखवतेय आणि मी त्याचं पाणी पण चेंज केलं होतं. मी सर्वप्रथम सांगते की याला पाणी फक्त फिल्टरचंच वापरायचं, म्हणजे ते खराब होत नाही, पिवळं पडत नाही. आणि हेच याच्यासाठी सांगतेय की आमच्याकडं नगरपालिकेची लोकं आली होती, महानगरपालिकेची, तर त्यांनी सांगितलं की डेंग्यू आणि मलेरियाची साथ सुरू आहे. तर तुम्ही जर असं मनी प्लांट वगैरे पाण्यात ठेवला असेल तर त्याचं 2 दिवसांनी पाणी चेंज करत जा. त्या पद्धतीनं मी पटकन पहिले पाणी चेंज करून घेतलं. तसं तर मी 2-4 दिवसाला चेंज करतेच, पण ते आले सांगून गेले म्हणून मी चेंज करून घेतलं. आणि मग ट्रायपॉड आणला होता तर मग मी ब्लाऊजच शिवत होते. तर शिवता शिवता म्हटलं पूजा वगैरे करून झाली तर म्हणलं आपण एक व्हिडिओ पण लगेच करून घेऊया, बघूया कसा व्हिडिओ होतोय ते. पहिल्यांदा वापरायचं होतं आणि त्याचं यूज कसा करायचा हे पण कळेल. तर या पद्धतीनं माझं ब्लाऊज पायपिंगपर्यंत शिवून चाललं होतं. तर पायपिंगचं म्हणजे डिटेल व्हिडिओ जर पाहिजे असेल तर मला तुम्ही कमेंट करून सांगा, मी त्यावरती डिटेल व्हिडिओ पण बनवेन. आणि कशी पायपिंग करायची त्याचं कसं, हे मी ॲक्च्युली काय झालं होतं ती जोडून घेतलं होतं. पायपिंगचे जे आपण 1 ते 1.5 इंचापर्यंत पट्टी काढतो, क्रॉस पट्ट्या जे काढतो, तर ती पट्टी मी जोडून घेतली होती. ती पट्टी जोडून घेतली असल्यामुळं मला ते व्हिडिओमध्ये दाखवता नाही आलं की ती कशी कट करायची आणि कसं. त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ जर हवा असेल तर मला प्लीज कमेंट करून सांगा, मी त्यावरती डिटेल व्हिडिओ पण बनवेन. आणि मी या पद्धतीनं ते जोडून घेतलेले होते सर्व ब्लाऊजला. आणि जे एक्स्ट्राचं कापड होतं तर ते पण कट करून घेतलं, तुम्ही आत्ता व्हिडिओमध्ये पाहिलंच. आणि जिथं आपण सुरुवात करतोय तिथल्या साईडनी एक समोरच्या साईडनी आतमध्ये फोल्ड करून घेतलं थोडंसं आणि मग त्याला टीप मारायला सुरू केली. तर तुम्ही ही पायपिंग पाहू शकता, खूप छान आलेली आहे आणि एकदम एकसारखी सगळी पायपिंग आहे आणि अजिबात कुठे मोठी कुठे छोटी मध्येच गेले कापड किंवा असं काही नाहीये. याला मी क्रॉस पट्ट्या काढून घेतलेल्या होत्या, त्याच्या म्हणजे क्रॉसमध्ये कट करून घेतलेलं होतं, त्यामुळे एकदम छान. आणि पायपिंग कशी करायची तर आपला जो अंगठा असतो, डाव्या हाताचा अंगठा, तो खाली घालायचा पायपिंगच्या, म्हणजे जे आपण जे पट्टी जोडून घेतली होती त्याच्या, आणि एक आपलं बोट एक बोटवरती ठेवायचं आणि उजव्या हाताच्या साहाय्याने मशीन खूप फास्ट नाही चालवायची. खूप फास्ट चालवली की ते पटापटा मशीन चालतं आणि मग ते आपल्याला पायपिंग करायला म्हणजे फिनिशिंगमध्ये पायपिंग येत नाही. तर थोडं थोडंच करायचं, जवळपास एक 1.5 ते 2 इंच म्हणजे आपले साधारण बोटाची 2 कांडे एवढीच शिलाई मारायची. पूर्ण असं खूप फास्टमध्ये शिलाई नाही मारायची आणि पटापटा घ्यायचं नाही, म्हणजे फिनिशिंगला चांगली येते, ओबडधोबड पायपिंग दिसत नाही, व्यवस्थित चांगली दिसते. बघू शकता तुम्ही मी किती थोडी थोडीच शिलाई मारतीये. परत मशीन थांबवायचं, परत व्यवस्थित आपल्या अंगठ्याने ते पायपिंग करून म्हणजे आतमध्ये कापड फोल्ड करायचं आणि व्यवस्थित त्याला थोडं थोडं करत आपली टीप मारायची. या पद्धतीनं मी ही पूर्ण पायपिंग कंप्लीट करून घेते. पाहू शकता तुम्ही मी कसे थोडे थोडेच टीप मारतीये, म्हणजे फास्ट एक तर मोटर आहे, मोटरवरती जरा जरी थोडं जरी फास्ट केलं तर ते खूप फास्ट होतं आणि आपली जे ब्लाऊजची पायपिंग आहे तर मग ते कुठलीच म्हणजे कुठलीही गोष्ट शिवताना व्यवस्थित फिनिशिंगमध्ये होत नाही. जिथं नाजूक काम असतं तिथं हळूहळूच करावं लागतं, म्हणजे गळ्याचं डिझाईन झालं म्हणा किंवा दुसरं जर काही आपल्याला अजून छोटंसं असं थोडे थोडे कामं जर करायचे असतील छोटे छोटे शिवण्याच्या ह्याच्यात, तर ते हळूहळूच करावे लागतात, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित छान बसते. पाहू शकता शेवटी मी दाखवणार पण आहे, ते पहिल्यापासून दाखवायला पाहिजे होतं पण ते आता नंतर आणल्यामुळे मला ते शूट करता नाही आलं. त्यामुळेच हे खूप प्रॉब्लेम यायचा. असं काही ब्लाऊजचं शिवताना वगैरे दाखवायचं असेल किंवा ड्रेस वगैरे फ्रॉक वगैरे शिवताना तर मला ते शूट करायला येत नव्हतं, म्हणून मग ते स्टँड घेतलेलं आहे. तुम्ही मला कमेंट करून सांगा, मी नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवेन. हे बघा आता शेवटपर्यंत झालेलं आहे, थोडंसंच बाकी आहे. हे अशा पद्धतीनं शेवटी जिथं आहे ना तिथं आतमध्ये फोल्ड करायचं आणि नंतर आधी जे आपण एक्स्ट्रा कापड ठेवलं होतं ते फोल्ड करून घ्यायचं आणि नंतर आतल्या साईडनं फोल्ड करून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तिथं थोडंसं ओव्हरलॅप करायचं, म्हणजे तिथून उसवलं जात नाही. काही काही वेळेस काय होतं, आपण जर तिथंच दोरा कट केला तर ते उसवलं जातं. पाहू शकता या किती छान पायपिंग आलेली आहे, सगळी एकसारखी पायपिंग आहे, अजिबात कुठे मोठी नाहीये कुठे छोटी नाहीये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा पहिल्यांदाच हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you.